करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
2024ची निवडणूक जवळ आलेली आहे. माझ्याबरोबर एक जाधव साहेब म्हणून आहेत, ज्यांनी 118 वेळा रक्तदान केलेलं आहे. अशा सामाजिक भान असलेल्या व्यक्तीला विचारूया त्यांचं मत कोणाला. नमस्कार जाधव साहेब, काय नाव तुमचं पूर्ण?
आनंदा गणपती जाधव, एक शतकवीर रक्तदाता आहे.
7 तारखेला मतदान आहे, तुमचं मत कोणाला असणार?
माझं मत पहिलं शाहू महाराजांना, कारण माझं कनी गाव हे कात्यायनी मंदिरपाशी असणार आहे. शाहू महाराजांनी वसवलेलं आहे आणि शाहू महाराजांनी वसवल्यामुळं ही गावाची रचना एवढी आहे की कनी आज कनी महाराष्ट्रात कुठल्याही गावात गेला असा तर रोड 30 फुटाचा कुठेही नाही, तर मात्र माझ्या बालिंग्यात कनी 31 फुटाचा सर्व रोड आहेत. अधिक शाहू महाराजांनी जे माझा सर्वे झाला, ह्या शाहू सर्वेवर अनेक जिल्ह्यात, अनेक तालुक्यात कनी हा सर्वे वापरतात. आणि kolhapur पॅटर्न म्हणून kolhapur आत एक की बालिंग्याचे कुठलीही गल्लीत गेला असा तर 30 फुटाचा रोड आहे. अधिक शाहू महाराजांनी आमच्या इथं सिटी सर्वे होत असताना अनेक लाख मोलाची मदत आम्हाला विनामूल्य करून दिलेली आहे. त्यामुळे माझं मत शाहू महाराजांना.
राजर्षी शाहू महाराज यांनी धरणग्रस्त असणाऱ्या कत्यानी गावाला बालिंगी या ठिकाणी पुन्हा वसवलं. त्यांचे हे उपकार कधीच कोण फेडू शकणार नाही. त्याचबरोबर ह्या गावाची रचना करत असताना अतिशय दूरदृष्टी ठेवून त्यांनी रचना केली. त्यांच्या या सगळ्या कामाची पोचपावती या निवडणुकीतून शाहू महाराजांना मतदान करून करणार आहे, असं जाधव यांचं मत आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह अन्सार मुल्ला, Newsmarathi24, kolhapur.